रात्री भावा भावाची कुजबुज ऐकली का बिचारीनं जनावराकडे गेली, भाऊजी मागणं गेलं का आली तरा तरा केस विचारली अका लगेचच काय पिशवीत चार कागद भरली कुणाटाव, आधार कार्ड तिचं तिचं पॅन कार्ड काय काय घेतलं कुणाटाव, का लगेचच गावात गेली तरा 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 तरा. आता गावात का हिच्या पप्पानं ठेवलंय का? आ ती गॅस व आता आत्या वारून वर्ष झालं आत्याच्या नावावर गॅस होता, मग ती गॅस बंद पडणार आहे म्हणून सांगितलं होतं त्या गॅसवाल्यानं, मृत्यूचा दाखला द्या आणि <coughs> ही करून घ्या म्हणून, कुणाच्या तर घरातल्या बाईच्या एकाच्या नावावर करून घ्या, लेडीजच्या नावावर सुविधा भेटते त्या म्हणलं. आता तीन गॅस पण फुकाट आहे म्हणून सांगितलं. तिचं काय म्हणणं माझ्या बीच्या नावावर करते ती काय की म्हणून तराट पळाली या. अगं बाया तुझ्याच नावावर करायचं होतं पण हिला हाय का दमधीर आणि गावात गॅस करायचा आहे वी. आ भाऊजी म्हणलं जा मृत्यूचा दाखला ही आईचा काढून आण. ह्यांनी गेल्याच आहे गावात तवर ही मागणं बिचारी चालत तरा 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 गेली या. मी बी बघितलं काय काय करती काय काय नाही. आधार कार्ड एक त्या पिशवीत घेतलं, एक पॅन कार्ड घेतलं आणि एक तिच्या बँकेचं पासबुक घेऊन गेली या. तेवढ्या होत नाही म्हणाव तिला. अशी तरा तरा जनावराकडे जायचं आणि मला जनावर राखायची ती अशी करू करू टेंबडं गाजत होती. नवरा आल्यावर कशी जनावराला जनावराकडे लावून इकडं पळाले सुपाट ग. का नवऱ्या बिवऱ्यानं सांगितलं कुणा टाव जा तुझ्या नावावर कर म्हणून. मला बी काय नावावर गॅस करायला, नावावर जरी असलं कुठं जरी असलं घरात आहे ना मला काय टेन्शन नाही. ही हाव ह्या बाईला दांडगी आहे अशा स्वतःला मीपणा ही हिच्याकडं आहे. आणि हिला तसं वाटतं स्वतःच्या मनात सारखं ती कपट असतं, त्यामुळं तिला वाटतं त्यांच्या नावावर गॅस करते ती काय की आपण जावावा म्हणून सुपाट गेली या. कालपतूर त्या सायकलीचं टेन्शन, सायकल सायकल तिच्या डोळ्यात लेकरांच्या सायकली खुपायला लागल्या त्या. आणि आता ती गॅस नावावर करायला गेली. अगं बाया तुझ्या नावावर कर काय, तुझ्या नावावर केलं काय कुणाच्या केलं काय, काय फरक पडत नाही. पण तुला किती हे म्हणावा हा हाव दांडगी असं बापडीजी. काय करायचं, ऐकत नाही ती घरात कुणाचं काय नाही, विचार नाही पाचार नाही, तपल्या मनाजोगं झालं का झालं. विचार आता कुशाल बिचारी कधी चालत जात नाही. आज कुशाल कागद घेतली ती एवढी एवढी कॅरी बॅग घेतली आणि त्यात कागद घेऊन गेली या. काय तर गॅस नावावर करायला काय त्यात अप्रूग आहे म्हणते मी, गॅस नावावर कुणाच्या जरी असला तरी मला काय त्याची गरज नाही. तुझ्या नावावर करते ना अगं कर बिंदास्त कर, पण त्यातलं आपल्याला काय कळत असलं तर जाना. अगं जा की नवऱ्याला घेऊन जाणार, दिराला घेऊन जा नावावर गॅस. पर ती विषय चालू होता त्यांचा, मी आबी ऐकलं होतं रात्री भावा भावाचं गॅस बंद पडायचा आहे, फोन आलता त्या गॅसवाल्याचा आणि ती अपडेट करायचं आहे आणि कोणाच्या तर नावावर करू. भाऊजी म्हणत होतं पूजाच्या करू नाही पण माझ्या करू, तर ह्यांनी म्हणलं तुझ्या तुझ्या बायकोच्या कर, आधीच तुझी बायको नाचते टना टना. तवर ही बिचारी सुपाट पळाली.
म्हणजे हिला हिला काय म्हणते ती का नाही, हिच्या मनात हाय खोट म्हणून दुसऱ्याबद्दल ही विचार तसं करते. आणि समधीकड स्वार्थीपणा, समजा मलाच पाहिजे मलाच पाहिजे. बुलेटच्या इकडे धिंगाणा घातला, कुणाच्या नावावर बुलेट केली, कुणाच्या नावावर बुलेट केली. म्हणजे हिला गॅस तपल्या नावावर करायची हवस आहे. कागदही कशाला लागणार आहे ती. फोटो घेतले ते फोटो ती मध्ये आणलं होतं काढून, त्याला लईन झालं. फोटो अठरा काप्या होत्या त्यातल्या असतील काहीतरी, ती घेऊन गेली. असाच बंडेल होता त्या फोटोचा बी, कॉप्याचा. बँकेचं पासबुक घेऊन गेली. पैसे काय नेलं का ना नेलं कोण बघतंय तिच्याकडं, असलं पार थोडं तर नेलं बी असतेलं. तर ह्यांना फोन करून सांगितलं, म्हणलं ती ताई गेली म्हणलं मागं तरा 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 आता बघा म्हणलं तिकडं कुठं गावात दिसली कुठं, ते तलाठी हाफिसमध्ये ही ती मूर्तीचा दाखला तिथंच काढते ती जणू जाईल, तिला माहीत आहे की लय नाही माणसं ऐकलेलं बोललेलं ऐकती आणि तसं करती. गेली असेल दाखला का मला देत नाही ती का बघू म्हणली असेल. ती पोरासनीच दाखला देते, ती कुणाला बी देत नाही ती, त्यांच्या त्यांच्या पोरासनी मृत्यूचा दाखला मिळतो. देतेली सुनाला बी काय माहिती देते ती का नाही ती, पर मी ऐकून आहे ते असं की त्यांच्या वारसाला देते ती दाखला असं म्हटलेलं मी बी ऐकून आहे. बरं बायाला किती कोंड म्हणावा न कोंड भारी न उड्या मारे. ती म्हणलं आज दाखल ही काढून आणायचं जायचं उद्या बिद्या जाईल म्हणली असतेली. तर वर बिचारीला दम का फिम पळाली. लय रे बाबा अवघड आहे, अवघड कंडिशन आहे. त्या सायकलीला घातला घातला धिंगाणा, त्या बापूला बसू दिलं नाही तिनं. अहो काल येळभर पोरगं खेळलंच की सायकल. आ हिला कसं वाटतं काय की हिला वाटतं घर जाळावा आणि कोळशाचा व्यापार करत बसावा, हिला भारी वाटेल मग, आहे का नाही. आणलंय त्यात समाधानी हाय, खेळते ती मिळून मिसळून लेकरांनो. काय करायचंय सतरा आणायला, फेरावारानं खेळा असं समजून सांगण्याची भानगड नाही हिच्याकडं. हिला हा सगळ्याला आणायची एक एक, ही दोघं खेळायची आणि हिने का तोंडाकडे बघायचं. आता पोरं शाळेत गेल्यावर मालक कोण झाली औ आ ती गुड्डी बी जाते शाळेत, ती दिदी बी जाते, मोनी बी जाते, मग इळभर कोण आहे त्या सायकलीवर बसायला? ती साईडनं चाक आहे ती, ती बसलं तरी पडत नाही सायकल, ती बारकी सायकल आहे ती. येळभर त्याच्यावर बसून आहे ती. बापू बसतो शिटाव, मागं बसती आणू क्यारे जाऊ. शेडमध्ये सायकल लावते ती, नाही पिपरनी खाली लावते ती, आणि तिथं कुशाल जाऊन बसते ती. फिरवतोय ती गरा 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 सायकल फिरवायची. ही बापूला येते का इतकी मोठी बारकी पाहिजे बापूला, इतकी मोठी येते काय काय बाया म्हणावा, नुसता जीवाचा आक्रोश करून घेती या. हा ते म्हणते ते काय काम नाही घरी सांडून भरी, असं हिचं काम आहे. काय काम नसलं का काय तर कुसपाट काढायचं, उगाचच भांडत बसायचं, उगा ह्याच्या तोंडाला लाग, उगा त्याच्या तोंडाला लाग, हिच्याकडून शिकून घ्यायचं. हा अगं बाया कर गॅस. मी बी म्हणते असं ते कुणाच्या का नावा असं ना होते त्या. आणि ती म्हणते ती सुविधा भेटते त्या बायांच्या नावावर असल्या भेटते त्या, भेटू त्या तीन गॅस फुकाट आहेत म्हणते ती, भेटते गॅस आपल्याच घरात येतंय का लोकाला जातंय का? पण ही याची वासना असली ना मग ह्याची वासना कसं माझ्या नावावर असलं म्हणजे मला लय भारी अभिमान वाटतोय ना तिला. ती आधीच म्हणते माझ्या नाव असलं म्हणजे मला अभिमान वाटतो. असं असू द्या तिच्या नावावर तिला अभिमान मोठा, जाऊ द्या करू द्या नावावर. त्यांना म्हणलं जरी गेले तर जरी तिला काय ही म्हणा तुम्ही या जावा म्हणलं करून घेऊन, पण तिनं चालत यायचं काय काम होतं यांनी म्हणते ते. काय करायचं तर आज ते माझ्या टकुरीला टेन्शन आहे माहिंदाळ झालंय. आता ही करतंय असं त्याला तसंच वडत न्यावं लागतंय, तरी बी ती त्याचा दांडा उपारताच आहे. का करायचं म्हणताय जाऊ दे मरू दे करतंय असं नेऊया तसंच वडत त्याला ढकलत कसं तरी ढकलून ढकलणाऱ्यातलं नाही, ही पाय रुतवून बसणाऱ्यातलं आहे. तसंच पाय रुतवून बसायचं नाही, असंच झालं पाहिजे, नाही तसंच झालं पाहिजे. काय ह्याच्या मनानं जर वागावा तर घराचा खेळ खंडोबा करून टाकणार आहे. आणि त्याला तीच पाहिजे, घराचा कसा खेळ खंडोबा होतो या. घर सुरळीत चाललेलं, रांकीनं चाललेलं, ह्याला मला वाटतं याला बघवत नाही काय की शेजा पाजाऱ्याला केल्या आणि कुचकापणा करतंय घरातल्या घरात. आ भाऊ भाऊकीत कशी कुचकापणा करते तसं हे आमच्या घरातल्या घरात करायला लागले या. जरा तरी काय वाटलं पाहिजे घ्यायला. माणूस आलं गेलं का त्याच्या मोरं लय हसून आणि खिदळून बोलतं, त्या समोरच्या माणसाला वाटावा की बाया ही बाय बिचार किती चांगली आहे या, काय नाही हिच्याच अंगात लय नखरा आहे मला म्हणते ती. घरी कोण आलं गेलं का नाही लय हे करतं माणूस. आपण जर बोललं का नाही तिला माणसासमोर बोलणार, मधनच एखादा कुचका शब्द हाणणार, ती कुणाला दिसत नाही पर माणूस दिसलो का लगी विषय बदली करणार. काय बया मला तर कसं वाटायला लागलंय काय की नको वाटायला लागलंय मला तरी. जत तत जत तत मला तोंड कशी पाडते ती, तोंड कशी मला मला दानाला देते ती, ही बघलेला बसते ती. दानाला मी गेली तर जाय ना का, साबूत नामानिराळी ही राहिली पाहिजे. करून धरून ती म्हणते ती का नाही चोराच्या उलट्या बॉम्बा, तसं झालं या. किती बी करा कुणासाठी बी, काय बयानो आपल्यासाठी आपण केलं तर कोण बोले ना, आणि लोक बी बोलायची नाही ती. तरी बी आपला हाय स्वभाव म्हणतो जाऊ दे मरू दे जाऊ दे मरू दे जाऊ दे मरू दे. माझं आयुष्य असं कटत गेलंय आता. आता दोन वर्ष जा एक वरीस तर होऊनच गेलं. आत्या वारल्यापासून हे असंच चालू आहे. ढकलायचा गाडा ढकलतोय तवर, अडकल तवा अडकल, जवळ आपल्याला ताकद आहे तवर ढकलत राहायचं.